आता वळूया इतर बातम्यांकडे. बातमी धक्कादायक बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये आईकडून दोन मुलांची गळा दाबून हत्या केली गेली आहे. पती पत्नीच्या वादातून माणुसकीचा गळा दाबला गेलाय. पतीवर कोयत्यानं वार केले तर दोन मुलांचा गळा दाबला गेलाय. पुण्यातील दौंडमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. मात्र या घटनेनं परिसरामध्ये एकच खळबळ ही उडाली आहे. तर जन्मदात्या आईनंच दोन मुलांची गळा दाबून हत्या केली आहे. तसंच पतीवर कोयत्यानं वार सुद्धा केलेत. दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली गावामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. चिमुकल्यांचा गळा दाबून जीव घेतला गेलाय. आता वळूया इतर बातम्यांकडे. एक धक्कादायक बातमी पुण्यातून समोर येते आहे. पुण्यामध्ये आईकडूनच दोन मुलांची गळा दाबून हत्या झाली आहे. पती पत्नीच्या वादातून माणुसकीचा गळा दाबला गेलाय. पतीवर कोयत्यानं वार केले तर दोन मुलांचा गळा दाबला गेलाय. पुण्यातील दौंडमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. जन्मदात्या आईनंच दोन मुलांची गळा दाबून हत्या केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, एक धक्कादायक प्रकार हा दौंडमध्ये घडलेला आहे. त्यानंतर या जन्मदात्या आईवर काय कारवाई केली पोलिसांनी? रोहन, आवाज पोहोचतोय?
अ, जगदीश, खरं तर आईला ताब्यात घेतला असल्याची माहिती जी आहे ती मिळते. अ, खरं तर आई या नावालाच या महिलेने जी आहे ते डाग लावण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म
अतिशय धक्का अतिशय धक्कादायक जो आहे तो हा संपूर्ण प्रकार घडलेला पाहायला मिळतोय. अ, पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली या अ, गावामध्ये जो आहे तो हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे आणि अक्षरशः एक वर्षाचा नवजात असणारा अ, शंभू नावाचा मुलगा होता, अ, त्याची हत्या या आईने अक्षरशः गळा दाबून मध्यरात्री केली. अ, तर पियू नावाची पियू मिंढे नावाची अ, मुलगी ती केवळ तीन वर्षाची आहे, तर तिची देखील निर्घृण हत्या जी आहे ती या कोमल मिंढे नावाच्या आईने केली. तर इतकंच नाही तर तिच्या पतीवर देखील अ, कोयत्याने वार या महिलेने केला. अ, थोडक्यात पतीने जीव जो आहे तो अ, वाचवल्याची माहिती समजते. परंतु हा सगळा प्रकार कौटुंबिक वादातून घडला की इतर काही याला कारणं होती, याचा अधिकचा तपास जो आहे तो दौंड पोलीस करतायत. अ, दौंड पोलिसांनी या संबंधित महिलेला अ, ताब्यात घेतला असल्याची माहिती प्राथमिकदृष्ट्या सध्या मिळते. त्यामुळे हा सगळा प्रकार तिने का केला, इतक्या निर्दयीपणे ती का वागली, अक्षरशः एक वर्षाचा अ, शंभू मिंडे नावाचा मुलगा जो तिचाच मुलगा होता, अ, त्याचा देखील गळा तिने मध्यरात्री दाबला आणि पिऊ नावाची तीन वर्षाची मुलगी होती त्याचा देखील अ, गळा दाबला.
हम्म
या सगळ्या प्रकरणामुळे अ, दौंड तालुका असेल किंवा जिल्ह्यातील ग्रामीण भाग असेल या सगळ्यामध्ये अ, मोठी हळहळ जी आहे ती व्यक्त केली जाते. इतक्या निर्दयीपणे अ, ह्या महिलेने का अ, पाऊल उचललं हे पाहणं आता पोलीस तपासानंतर महत्त्वाचं ठरेल.
जी जी धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.
आज स्वामी चिंचोलीमध्ये पहाटे पाच ते सहाच्या दरम्यान इथं दोन लहान चिमुरड्यांचा एक निगरून पद्धतीनं या ठिकाणी खून झाल्याची घटना या ठिकाणी झालेली आहे. दोन लहान भाऊ आणि बहीण या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. तर आमचं प्राथमिक तपास चालू आहे. याच्यामध्ये पी एम आणि इन्क्वेस्ट करण्यासाठी सध्या दोन्हीही बॉडीज आम्ही बारामतीला पाठवलेले आहेत आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आरोपीलाही आम्ही या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि नक्की जो घरगुती वादाच्या ह्याच्यातून आणि रोजच्या होणाऱ्या घरगुती भांडणातून हा प्रकार झाला असावा असं प्रथम दृष्ट्या आम्हाला सध्या माहिती मिळत आहे. तरी आम्ही आता यावरती सखोल तपास करून इथून पुढं त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे तपास करून पुढची प्रक्रिया करून घेतो. धन्यवाद.